Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
विना अपघात सत्तावीस वर्षापर्यंत सेवा देणाऱ्या एस टी चालकांचा सत्कार आज रस्ता सुरक्षा अभियानामध्ये करण्यात आला. आपल्या एस टीमध्ये बसलेले प्रवासी हे जर आपले कुटुंब मानलं तर अविचाराने धावपळीने गाडी चालवण्याची बुद्धी कधीच सुचणार नाही, अशी भावना बाळगणाऱ्या चालकांचा सत्कार म्हणजे त्यांच्या कामाशी असलेल्या निष्ठेचा सन्मान आहे.
एस टीचा जो चालक असतो तो एस टीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण त्या चालकावरती पाठी बसलेल्या जवळजवळ साठ प्रवाशांचं जो काही प्रवास असतो, त्यांचं भवितव्य असते ते अवलंबून असते. एखादी क्षुल्लक चूक या सगळ्या साठच्या साठ जणांच्या जीवावरती कधीतरी बेतू शकते. परंतु विना अपघात प्रचंड गेली तीस तीस वर्ष सेवा केलेले काही एस टीचे चालक आता आपल्यासोबत आहोत आहेत, त्यांना आपण विचारूया त्यांचे अनुभव कसे होते आणि हे जे काही विना अपघात ही जी काही सेवा त्यांनी अचीव केलेली आहे ती कशी केलेली आहे. काका, नाव कसं तुमचं?
रत्नाकर संभाजी राणे.
अं, तुम्ही आता किती वर्ष चालक म्हणून सेवा करताय?
मला आता चोवीस वर्ष झाली.
चोवीस वर्षामध्ये तुम्ही विना म्हणजे एकही अपघात अ, केलेला नाहीये. खरं तर तुमच्यावरती पाठी बसलेल्या सगळ्या प्रवाशांचं अ, जीवित हे अवलंबून असते. कसं वाटतं, तुम्ही काय भावनेने ड्रायव्हिंग करत असता?
वेळोवेळी आम्हाला आमच्या खात्याकडून याच्या सूचना दिल्या जातात. रस्त्यावर गाडी कशी चालवावी, रहदारीतून कशी चालवावी, रस्त्याची कंडिशन बघून चालवावी, अशा हेतूने. आणि जे काही ट्रेनिंग देतात ते आम्ही आमच्या डोक्यामध्ये ठेवून चालत असतो. एक अपघात करू नये, अपघात झाला तर तुमच्या कुटुंबाचं नुकसान होणार, खात्याचं नुकसान होणार, हे वेळोवेळी सांगत असतात आणि त्या पॉईंटवर आम्ही चालत असतो रस्त्यावर.
बरोबर. अ, काका, तुमचं नाव कसं?
अजित यशवंत राणे.
अ, तुम्ही देखील अ, तुम्ही किती वर्ष सेवा झाली आहे?
चोवीस वर्षाचं.
चोवीस वर्ष सेवा झाली आहे. कसं असते, तुमच्या पाठीमागे साठ लोक बसलेली असतात, पण तो फक्त साठ लोकांचं भवितव्य नसते, तर साठ कुटुंबांचं भवितव्य असते. एखादं जरी माणसाला काय झालं तर त्याच्या कुटुंबावरती त्याचा फार मोठा परिणाम होत असतो. इतकी सुंदर सेवा तुम्ही चोवीस वर्ष दिलेली आहेत. आपल्याकडे एस टी म्हटलं, एस टी ड्रायव्हर म्हटलं की एक वेगळा काहीतरी वेगळा बघण्याचा दृष्टिकोन असतो. त्या प सगळ्या दृष्टिकोनांना तुम्ही छेद दिलेला आहे एकही अपघात न करता. कसं वाटतंय आज?
आज इथे हे रस्ता सुरक्षा अभियानच्या कार्यक्रमाला आम्हाला त्यानिमित्त बोलवलेलं आहे आणि हे रस्त्यावर गाडी चालताना आपण आपल्या म मर्यादा त्याला काय एकशे वीसपर्यंत आहे, पण ती कशी काय चालवायची ते आपल्या हातात आहे. आणि लोकांची सुरक्षितता, आपली सुरक्षा, पाचशे साठ प्रवासी असतात त्यांची सुरक्षितता हे बघून डोळ्यासमोर ब ठेवून तीच गाडी चालवायची असते.
नक्कीच. अ, एकशे वीस पर्यंत स्पीडची मर्यादा आपल्या एस टीला असते, परंतु त्यातून सुद्धा आपल्याला योग्य, आपल्या पाठीमागे बसलेल्या सगळ्या प्रवाशांना योग्य अशा पद्धतीने तुम्ही गाडी चालवत असता. काका, तुमचं नाव कसं?
राजेंद्र सदाशिव दुलम.
अ, तुम्ही किती वर्ष सेवा केली आहे?
माझी पंचवीस वर्ष सेवा झाली.
अ, पंचवीस वर्ष सेवेमध्ये एकही अपघात तुमच्याकडून झालेला नाहीये. अपघात काय आपण मुद्दामून काय करत नसतो, कधीतरी अनवधानाने काहीतरी, अ, हो होते, त्यावेळेस अनेक गोष्टी त्याला, म, स-, अ, ह्या असतात, म्हणजे त्याला कारण असतात. परंतु असं असताना सुद्धा या सगळ्या शक्यतांना बाजूला करून तुम्ही इतकी सुंदर सेवा पंचवीस वर्ष दिली आहे. आजच्या दिवशी तुम्हाला कसं वाटतंय? आज तुमचा सत्कार होतोय.
कारण मला आता एक पंचवीस वर्ष झाली एस टीमध्ये. आम्ही जे वाहन चालवतो, हे वाहन चालवतेवेळी आम्ही सर्व प्रवाशांचा, रस्त्याने चालणाऱ्यांचा पूर्णपणे आम्ही विचार करतो. आम्ही अवजड वळणावरती कधी ओव्हरटेक करत नाही, कारण गाडीमध्ये आपलं कुटुंब असतं, प्रवासी असतात, त्यांचा विचार केला पाहिजे. गाडी पळणारच आहे किती जरी, शेवटी इंजन आहे ते, पण ते आम्ही सगळं विचार करतो आणि आमचा नियंत्रण ताबा ठेवतो आणि आम्ही शिस्त स योग्य रीतीने गाडी चालवतो. तर आम्हाला हे हो किंवा दारू पिऊन दारू पिऊन दारू पिऊन जे चालवतात धूम्रपान करून, ते आम्ही ते चालवायचं नसतं, मोबाईलवर वापर करायचा नसतो.
नक्कीच, आणि त्याचं हे आज तुम्हाला त्याचं फळ मिळतंय. अ, काका,
हे सर्व गोष्टी जर आपण जर हाताळल्या तर काही होऊ शकत नाही.
नक्कीच नक्कीच. अ, काका, अ, आता ज्यांनी जसं सांगितलं की एस टीचा स्पीड आपण कितीपर्यंत नेऊ शकतो, आपल्या हातात असते. आपलं म्हणजे इच्छित स्थळ गाठण्यासाठी बऱ्याच वेळेस, अ, म, वेगाने जाणं किंवा असं हे सुद्धा कधीतरी होते.
वेगाने चालवा.
आपलं नाव कसं आणि आपली सेवा किती वर्ष झाली?
अजित कुमार अन्नू परमास. अठ्ठावीस सत्तावीस वर्षे पूर्ण झाली, पंचवीस वर्षे सुरक्षित सेवा मिळ- मिळाला आहे. झालं, प्रवाशांचं हित बघून सगळ्या गोष्टी या कराव्या लागतात. एवढ्या दोन
बरोबर आहे. अ, कसं असते, आपल्याबरोबर आपल्या पाठीमागे बसलेले प्रवासी यांची सुरक्षितता तर आहेच, परंतु आपली सुरक्षितता महत्वाची असते. काका, तुम्हाला किती वर्ष झालीत आणि तुम्ही किती वर्ष सेवा करताय?
सत्तावीस वर्ष आणि दोन महिने झाले.
तुमचं नाव कसं काका?
श्यामसुंदर सोनू मुळम.
अ, मुळं. आता जसं मी म्हटलं की आपल्या पाठी बसलेल्या माणसांचं कुटुंब देखील असते आणि आपल्याही आपलंही कुटुंब असते, आपली घरी वाट बघत असते, रात्री कधीतरी आपले बाबा, आपला पती घरी येणार आहे. तर अशा वेळेस जेव्हा तुम्ही ड्रायव्हिंग करता, दडपण असते थोडंसं एस टीची कंडिशन किंवा काय, अशा परिस्थितीत सत्तावीस वर्ष तुम्ही विना अपघात सेवा दिली, आज कसं वाटतंय?
आज खूप आनंद होतो आहे आणि गाडीची कंडिशन बघून किंवा रस्ता कसा आहे, खडबडीत आहे, ओलसर आहे काय, हे बघून सर्व ते त्या पद्धतीचं गाडी चालवावी लागते. परत रस्त्याची रस्त्यावर चालणाऱ्या प्रवाशांची म्हणा किंवा गुरंढोरं कोण असतील त्यांची काळजी घ्यावी लागते आणि व्यवस्थित नजर एक एकाग्रता ठेवून हे करावं लागतं,
एक एकाग्र एकाग्रता.
बरोबर.
वाहन चालवावं लागतं.
निश्चितच. अ, कोकण म्हटलं की अनेक अ, दरडी कोसळणं, पाऊस, अतिपाऊस, पाणी भरणं कुठेतरी हे प्रकार घडत असतात. अ, काका, तुमचं नाव कसं आणि तुम्ही किती वर्ष सेवा केली आहे?
संजय विठोबा राऊत.
मी चोवीस वर्ष पाच महिने सेवा केली.
बरं. आता चोवीस वर्षामध्ये आपला कोकण घाट घाट सेक्शन आहे, बऱ्याच वेळेस दरड कोसळते किंवा कुठेतरी पाणी भरलेलं असते. अशा वेळेस कसोटी असते ड्रायव्हरची की आपण गाडी कशी चालवावी. काय तुमचा अनुभव असेल तर आम्हाला सांगा.
गाडी आणि रस्ता हे बघून जर व्यवस्थितरित्या आणि गाडीत बसलेले प्रवासी हे आपलेच कुटुंब आहेत याचं जर भान ठेवून जर आपण व्यवस्थित चाललो तर काहीही होत नाही. आपली गाडी कशी आहे, समोरचा असलेला रस्ता कसा आहे ह्याचं भान ठेवून जर आपण व्यवस्थित चाललो तर काहीही होत नाही. प्रवाशांचा प्रवाशांनाही काय त्रास होत नाही, आपल्यालाही काही त्रास होत नाही आणि वेळेवर पोचता येतं.
नक्कीच, नक्कीच. आपण बघितलं, माझ्या पाठी जे सगळे चालक आहेत त्यांनी पंचवीस सत्तावीस वर्ष विना अपघात अशी सेवा केलेली आहे. एका काकांनी सांगितलं की माझ्या पाठी बसलेलं कुटुंब, हे जे प्रवासी असतात तेच माझं कुटुंब आहे असं मी धरून गाडी चालवत असतो. आणि जर ही भावना प्रत्येक चालकाच्या मनात आली तर निश्चितच अपघात कधीच होणार नाही, कारण आपल्या कुटुंबाची काळजी कोण करत नाही, आपणच करत असतो. आणि यावरती हे सगळ्या चालकांनी विश्वास ठेवून ही जी विना अपघात सेवा इतकी पंचवीस सत्तावीस वर्षे दिलेली आहे, निश्चितच त्यांचं अभिनंदन मी कोकणसाद लाईव्हच्या चॅनलच्या वतीने करतेच, परंतु त्यांच्याकडून अशीच उत्तमोत्तम सेवा यापुढेही घडो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.